नऊ ऑगस्ट विश्व आदिवासी दिन, कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी नंदुरबारात पोलीस दलाची विशेष बैठक. विश्व आदिवासी दिनानिमित्त नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्ह्यात होणाऱ्या मिरवणुका व कार्यक्रम शांततेत पार पाडावेत आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहावा यासाठी जिल्हा पोलीस दलातर्फे आज अटल बिहारी वाजपेयी सभागृह, नंदुरबार येथे विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या बैठकीत उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांनी विविध मंडळे व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना महत्त्वपूर्ण सूचना दिल्या. मिरवणुकीचा मार्ग व वेळेत ऐनवेळी बदल टाळावा, स्वयंसेवक नेमावेत, मद्यपान करून कार्यक्रमात येण्यास मज्जाव करावा, तसेच कोणत्याही समाजाच्या भावना दुखावतील असे बॅनर, झेंडे, घोषणाबाजी किंवा भाषणे टाळावीत असे त्यांनी सांगितले. याशिवाय ध्वनी प्रदूषण नियंत्रणासाठी सर्वोच्च न्यायालयाने ठरविलेल्या डेसिबल मर्यादेचे पालन करणे, मिरवणुकीत प्राणघातक शस्त्रे आणण्यास प्रतिबंध करणे याबाबतही त्यांनी स्पष्ट सूचना दिल्या. बैठकीत नगरपालिका मुख्याधिकारी राहुल वाघ, शहर पोलीस निरीक्षक हेमंतकुमार पाटील, उपनगर पोलीस निरीक्षक किरणकुमार खेडकर, महाराष्ट्र आदिवासी डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष राजेश वळवी यासह विविध मंडळांचे नव्वद ते शंभर पदाधिकारी उपस्थित होते. उपस्थितांनी सर्व मिरवणुका व कार्यक्रम शांततेत पार पाडतील अशी ग्वाही दिली. न्यूज एटीन महाराष्ट्रासाठी लाला चव्हाण, शहादा.